जयदीपजी कवाडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. पत्रकार संघाला आणि पत्रकारांसाठी महाराजांचे आशीर्वाद आणि संजय भाऊजी आपल्या मंत्री महोदयांचे पाठबळ जर असेल तर निश्चितच पत्रकार आणि पत्रकार संघटना सक्षमपणे महाराष्ट्रामध्ये उभारी घेईल असा विश्वास या निश्चित या ठिकाणी. माजी खासदार जोगेंद्रजी कवाडे साहेब यांचे चिरंजीव, महाराष्ट्र राज्याचे लघु उद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष यांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे.
मित्र, कार्यक्रमाला खूप उशीर होतोय, परंतु आपल्याला पुरस्कार वितरण मंत्री महोदयांच्या हस्ते आणि महाराजांच्या उपस्थित करायचे.
श्रीकांत अशोक वानखेडेजी, आशिमिताई ढोके, भाजप शहराध्यक्ष किशोर शितोळेजी, शिवसेना तालुका प्रमुख हनुमान बोंडवे, अनिल सावंत, डॉक्टर छोटूराव ढोके, संजय भोकरे, गोविंद वाकडे, आमचे नावकरी अभिनेते योगेश शिरसाट, सरिताताई कौशिक, अतुल चव्हाण, सभागृहात उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या आयुष्यात एवढा शांत सोहळा मी कधीच पाहिलेला नाही. विद्वान असला म्हणून हसू नये असं कधी तुम्हाला काही सांगितलं गेले का? कोणी कुणाशी बोलत नाही. भयानक शांततेमध्ये चाललेला हा सोहळा. तुम्हालाही मन आहे, तुम्हालाही रिस्पॉन्स देता येतो, परंतु मला वाटतं की समोर बसलेले संपादक जे आपले आहेत त्यांच्या समोर आम्ही किती शिस्तीनं वागतो हे जर दाखवायचं असेल तर दुसरं माध्यम शोधा. हे पण आपल्याच पकडीतून आलेले. पत्रकार तो होतो जो बंडखोर असतो. लेखणी त्याचीच चालू शकते ज्याला लिहिण्याची उर्मी असते. आणि आमच्यासारखे सुद्धा तेव्हाच बोलतात ज्याच्यावर अन्याय होतो, त्यातून जो उठतो तो आमच्यासारखा एखादा संजय असू शकतो. कौशिक मॅडम आमच्या सभागृहामध्ये चौदा संजय, म्हणजे संजयची आता एखादी युनियन करावी की काय असं माझ्या मनात आहे.
फक्त एसटीची पत्रकार संघाची करा. पत्रकार संघाला अध्यक्ष किंवा प्रवास तुम्ही हे.
किती परिणाम झाला, थोडं बोललो तर माणूस बोलायला लागला. माणसाने बोलतं झालं पाहिजे.
प्रिंट मीडियाच्या बाबतीमध्ये मला असा अनुभव आहे ना, मी पहिल्यांदा जेव्हा आम्ही संघटना जेव्हा काढली त्या काळामध्ये हे चॅनल वगैरे सर्व काही नव्हतं. मग आमचं माध्यम कोणतं? पेपर. मग पेपरच्या असलेल्या पत्रकाराला कसं तरी जवळ करणं, आमची बातमी एखादी छोटंसं आंदोलन जर झालं तर ती आंदोलनाची बातमी पेपरमध्ये येऊ दे म्हणून विनवण्या करणं, स्वतःच बातमी लिहिणं, स्वतःच घेऊन जाऊन संपादकाच्या तिथपर्यंत जाणं आणि त्यांना देणं. मग कुठेतरी एखाद्या कॉलममध्ये आमची दोन कॉलमची बातमी यायची, मग त्याच्यामध्ये खाली असायचं की या निवेदनामध्ये संजय शिरसाट. मग मी ते कात्रण काढायचो आणि त्याच्यावर असं अंडरलाईन करून ठेवायचो की आपलं नाव पेपरमध्ये आहे. परंतु चांगले काही गोष्टी असतात, परंतु त्याच्यानंतर वाईटही काही गोष्टी घडतात. एखाद्या माणसाला प्रसिद्धी मिळाली, ती प्रसिद्धीच्या हवेपोटी मग तो जर काही जर करत बसला, एकदा बोंबलला तर एक तर त्याचे चांगले परिणाम होऊ शकतात किंवा वाईटातले वाईटही होऊ शकतात. एकोणीसशे एकोणनव्वद साली आम्ही संभाजीनगरमध्ये उठाव केला होता. काही आम्ही शिवसैनिकांनी काही मतभेद झाले होते आमच्या शिवसेनेमध्येच, आणि त्या काळामध्ये एक प्रकरण गाजत होतं. भुजबळांच्या विरोधात भूखंडाचा एक प्रकार तेव्हा त्या टायमाला निघाला होता आणि भूखंडाचा श्रीखंड खाणारे भुजबळ ही लाईन त्या टायमाला चालायची. आणि आम्ही संजय असल्यामुळे फटकन त्या, त्या उठावाच्या ह्याच्यामध्ये मी बोलून गेलो, भुजबळाचं काय घेऊन बसला, उद्या जर शिवसेनेची सत्ता आली तर हे महाराष्ट्र विकून टाकतील. झाली ती बातमी झाली, हेडलाईन झाली. परंतु त्याचा नंतर परिणाम असा झाला की आपण केलेला उठाव थोडासा चुकीचा होता असं वा-, जेव्हा वाटलं त्या टायमाला शिवसेना प्रमुखाला मी पुन्हा भेटायला गेलो. आमचे लोक पण इतके हुशार ना, आम्हाला दुश्मनाची गरज नाही, आमचे लोकच आम्हाला मारू शकतात. आमच्या इथचे नेते होते खरे वगैरे. मी पोहोचायच्या पहिले त्या फॅक्स वाजायचा आणि त्याच्यामध्ये ती बातमी, शिवसेनेची सत्ता आली तर हे महाराष्ट्र विकतील, आणि ती बाळासाहेबांकडे जायची ऑटोमॅटिक. एक बातमीमधली एक लाईन माणसाच्या आयुष्यामध्ये काय घट चमत्कार घडू शकते मला त्या दिवशी कळालं. आणि मग मला ठरवलं की आता बाबा बोलताना सुद्धा सावधपणे बोललं पाहिजे. नंतर बोलणंच बंद केलं. मी यासाठी बोलणं बंद केलं की आपण बोलणं सत्य जरी बोललं तरी काही लोकांना आता ते पचनी पडत नाही.
आणि जास्त बोललं तर काही लोकांना जर ज्यांना काही समजत नाही ना ते सुद्धा आपल्यावर कॉमेंट्स करायला सुरुवात करतात, हे का स्वतःला जास्त शहाणा समजू लागला का काय. म्हणून बॅलन्स ठेवून जर आपण पत्रकारिता करायचा जर प्रयत्न केला तर ती सुद्धा कुठपर्यंत चालेल हा एक प्रश्न आहे. कधीतरी असं होतं, आमच्या कौशिक मॅडम सारख्या संपादक होऊ शकतात, नागपूरचा माणूस काही होऊ शकतो. हे दुःख सर्वांचं आहे. साताऱ्याला थोडंसं जास्त दुःख होत असेल तर आम्ही काही करू शकत नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या टायमाला पत्रकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन, मी आता या उठावाच्या नंतर थोडंसं जास्त बोलायला लागलो, कारण की पहिले बोलायला बंदी होती. काही काही पत्रकाराला असते, तुम्ही काही बातमी लिहा, संपादकाच्या मनात आलं ना याची बातमी घ्यायची नाही तर नाहीच घेत. वैतागून वैतागून त्याला ते चॅनल सोडावं लागलं किंवा तो पेपर सोडावा लागला तरी हरकत नाही, परंतु त्याला मग अखेरला त्याला पर्याय नसतो, तो गपचूप बसतो. आम्हाला अनेक वर्ष गपचूप बसावं लागलं, बोलता येत नव्हतं अशातला भाग नाही, पण आता ते उठावानंतर मी बोलायला लागलो. अशी अडचण होती साहेब आमची. वानखेडे साहेब, आम्ही जेव्हा बोलायचो ना, एखाद्या वेळा जर बोललं तर आम्हाला सेना भवन मधल्या असलेल्या तिथलच्या ज्याला पिऊन किंवा त्याला क्लरिकल जर काही काम करत असाल त्याचा फोन यायचा, वरिष्ठांचा नाही कुणाचा, आणि त्याचा फोन यायचा आणि सांगायचं की तुम्ही यानंतर कुणाच्या समोर बोलायचं नाही. का विचारायची हिंमत कधीच आमच्यात आली नाही, का बोलायची हिंमत आमच्यात कधीच आली नाही, कारण ज्या सिस्टीम मध्ये आपण काम करतो ना ती सिस्टीम आपल्याला ऍक्सेप्ट करावी लागते. आणि अशा वेळेला पत्रकाराचा असलेला आवाज किंवा असलेली लेखणी ही काही वेळेला ते दाबली जाते, ही वस्तुस्थिती ही सर्वजण मान्य करतात. आज जर चॅनलचं जर तुम्ही पाहिलं मॅडम, तुम्हाला माहित नाही, हे फील्डवर मधले जे काम करतात ना त्यांच्याबद्दल मला फार आदर आहे. एक संजय मी आहे, एक संजय तो आहे. माझ्याकडे पत्रकार यायचे मुंबईचे सर्व, टी आर पी साठीच आमचा जन्म झालेला आहे.
माझ्याकडे पत्रकार यायचे, ते सगळे चॅनलवाले यायचे, त्यांना सांगायचे, मी त्यांना नवीन नवीन जे माझं कधीच लपलेलं नाही ते घर सांग दिलं, दाखवलं. आणि जेव्हा पत्रकार आले त्या टायमाला त्यांना मी विचारलं का रे बाबा, तुम्ही सकाळी नऊ वाजता त्या ठिकाणी जातात, भांडुपला का कुठं जातात, तुम्ही इतके दोन दोन तास उभं राहतात. ते म्हणे आम्ही काय सांगावं. वस्तुस्थिती सांगतोय, काही लोकांच्या अशा अडचणी असतात, पण ते आपण संपादक किंवा हे सर्व लोक समजून घेत नाही की पत्रकाराचा त्रास सुद्धा काय. तर म्हणे साहेब आम्ही दोन दोन तास उभं राहतो, जेव्हा समोरचा येईल ज्या टायमाला बोलत तो बोलला का पुन्हा बाईट, जर थोडा उशीर झाला तर चॅनलमधून ताबडतोब फोन येतो, तू कुठं झकमारी करतोस, तू होतास कुठं, आणखी तुझी बातमी का नाही आली, म्हणून त्याला झापलं सुद्धा जातं. हे वस्तुस्थिती आहे. मग ते स्टँड सोडायचंच नाही. मग काही जरी झालं तर मी म्हणलं मग तुम्ही एवढ्या उन्हातान्हात उभा तर त्याला इलाज नाही. शेजारचा एक माणूस होता वयोवृद्ध, त्याने सांगितलं की माझ्या घरासमोर तुम्ही हे जे काही ग्रुपनी उभं राहतात ना, हे मला आवडणार नाही. आणि त्यांनी त्या पत्रकाराला लिटरली हाकलायचा प्रयत्न केला. कौशिक मॅडमला ती माहिती नाही घटना कुठलची. मग त्यांनी सांगितलं का साहेब आम्हाला चॅनलवाल्यांनी सांगतात आम्हाला ते बाईट घेणं गरजेचं ना, आम्हाला ते घ्यावे लागते. त्या त्या सदग्रस्ताला जेव्हा दया आली त्या टायमाला आता तो सदग्रस्त पाणी पण पाजतो, चहा पण पाजतो, नंतर तुमच्याकडे बातम्या येतात. मी या सर्व पत्रकारांना जवळ बोलवलं. माझ्याकडे मुंबईमधला आलेला कोणताही पत्रकार कधीही नाश्ता केल्याशिवाय वापस पाठवत नाही. मला माहित नाही सकाळी सातच्या शिफ्टला येताना तो घरून किती वाजता निघत असेल, हे समजून घेतलं पाहिजे ना. पत्रकारिता करताना त्याला त्याचं माइंड जे आहे ना ते कुठेतरी तुम्हाला आता सेट करावं लागेल की नाही लागेल. अहो म्हाडाचं घर लागलं तरी माझ्याकडे असे पत्रकार आले होते, मुंबईचं एक म्हाडाचं घर लागलं साहेब आयुष्यात पहिल्यांदा, परंतु घ्यायची दानत नाही, आता मी काय करू तर काय करू. काही लोकांनी मदत करून करून त्याला एक घर त्याचं कसं तरी वन रूम किचनचं त्यांनी घ्यायचा प्रयत्न केला आहे. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून पत्रकाराकडून अपेक्षा करताना पत्रकारांच्या बद्दलचं आपलं असलेलं महत्व, आपण त्याला काय देतोय हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. आज आपण सन्मान करतोय, सन्मान मी पत्रकारांना मी जवळून पाहिलेलं, असे मोठमोठाले पत्रकार पाहिलेले आहेत, त्यांच्या लेखणीचं एक एक लाईन जरी जर सुरू झाली तर महाराष्ट्रामध्ये त्या लाईनचा काहीतरी अर्थ काढला जायचा. आताही पत्रकार आहेत, परंतु पत्रकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलत चाललेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. पत्रकार मी काही परिसंवाद तुमचा ऐकत होतो, मुळात पत्रकार आहे का तो जाहिरातदार आहे कळतच नाही. पत्रकार सुद्धा सांगतात, मग ते कोणताही प्रिंट मीडियावाला असो की चॅनलवाला असो, ते म्हणतात साहेब काही जरी असलं ना, ही जबाबदारी चॅनलनी असेल की पेपरवाल्यांनी आमच्यावर देतात आणि आमच्याकडून जाहिरात त्यांना मिळवून द्यावी लागते, नसता आमचा सुद्धा तिथलचा असलेला रॅपो हा कमी होतो. मी सर्व मान्यवरांना सांगेन, तुम्ही एकदा एक भूमिका ठरवा, तुम्हाला काय पाहिजे काय ते एकदा ठरवून घ्या एकदा, आणि त्याच्यासाठी भांडताना तुम्ही पुढे या, आम्ही तुमच्या बरोबर राहू, त्याची चिंता करू नका. या आज इथं तुम्ही अधिवेशन घेतलंय, तुम्ही महाराष्ट्राचं इथं सदन बनवा, मी जागा द्यायचं काम माझं आहे, मी देतो तुम्हाला जागा. आमचा श्रीकांत आयुक्त आहे, आताही सांगितलं देऊन टाकेल, पण ते काही लोकांना टोचतो. पालकमंत्र्यांनी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून जागा द्यायचं कबूल केले, असं नको व्हायला बातमी. म्हणजे तुमच्या बाबतीत झालं तर चालतं. काय काय झालं बरं. आज आमचे शांतिगिरी महाराज थोडे मौनमध्ये, म्हणून मला बिंदास बोलायचं सहाय्यक आहे. महाराजांनी आज सुद्धा राजकारण जवळून पाहिलेलं आहे कसं असतं. महाराज आपण याला सर्व द्यायचा प्रयत्न करतो का नाही? आणि जेव्हा एखादी गोष्ट द्यायची असते त्या टायमाला मागं पुढं पाहायचं नसतं. काय होईल, एखादा निर्णय निर्णय घ्यायची शक्ता शक्ती असली पाहिजे तुमच्यामध्ये, चूक की बरोबर नंतर ठरेल ना. आम्ही जेव्हा उठाव केला तर हे सर्व मान्यवर झालं, यांचं राजकारण संपलंच म्हणत होते. कोणीतरी तुम्ही आमच्या बरोबर होते का? नाही. अब तो इनका बँड बज गया. परंतु एक निर्णय हे महाराष्ट्राला दुसरी दिशा सुद्धा देऊन गेलं, हे तुम्ही कधीतरी मान्य करा. आमची हिमतीला कधीतरी दाद द्या ना, कधीतरी दाद द्या. म्हणून तुम्हाला सुद्धा हे सर्व करताना काही गोष्टी अंगावर घ्याव्या लागतील. पत्रकार म्हणून एक बातमी देणं हा तुमचं काम नाहीये. बातमीपुरता जो मर्यादित राहील तो पत्रकार नाही. बातमीच्या व्यतिरिक्त काय देऊ शकतो त्याला पत्रकार म्हणतात. याचा अर्थ असा नाही को देखो काय काहीतरी असतात ना हिंदी चॅनलमध्ये, देखो इस दर दरिंदे को, असं ते काय असतं ना, तसं काही पत्रकारिता करू नका. एक समाजानं दिलेली हातात तुमच्या जी लेखणी आहे, जे तुमच्याकडे असलेले कौशल्य आहे, तुमच्याकडे असलेली ताकद आहे, या ताकदीचा वापर हा पॉझिटिव्ह केला पाहिजे. काही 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 वेळेला होतं, एखादा पत्रकार म्हणतो नाही यार इसकी बजानी की है. अरे तेरी बजानी, उसकी बजानी से तेरे को क्या फायदा है? नाही नाही, मनाला शांती लागते. अरे तुझ्या शांतीसाठी एखाद्याचं घर का बरबाद करतोस तू?
काही नाही, हेडलाईन बनली पाहिजे. उगाच हेडलाईन बनवायच्या भानगडीत पडू नका. पत्रकारिता आता तशी राहिलेली नाही. आमच्या काळामध्ये आम्ही पाहायचो पेपरचं फ्रंट पेज जे असायचं त्यात नॅशनल न्यूज असायचं. हेडलाईन ही पहिला जो हेडलाईन असायची ती नॅशनल न्यूजची असायची. त्यामध्ये दुसऱ्या कोणत्याही जाहिराती नसायच्या. थर्ड पेजवर अग्रलेख संपादकाचा असायचा. आता फ्रंट पेजवर क्लासेसच्या लोकांच्या जाहिराती असतात आणि थर्ड पेजवर पेज सुरू होतो. ही वस्तुस्थिती आहे की नाही आहे? बदललो का नाही बदललो आपण? क्लासेसच्या जाहिरातीला मुखपत्राचं फ्रंट पेज मिळतं आणि नॅशनल न्यूजला थर्ड पेज मिळतं. ही वस्तुस्थिती आता कालानुसार बदलत चाललेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्यासारखे पत्रकार आज जेव्हा काम करतात त्या टायमाला खरं मना मला कौतुक करावंसं वाटतं की तुम्ही इतके हिमतीने काम कसे करता. पत्रकार म्हणून काम करताना काय काय सहन करावं लागतं हे फील्डवर काम करणाऱ्या पत्रकारांना माहिती आहे. म्हणून तुम्हाला मी अभिनंदन तर तुमचं करतोच करतो. अरे एक अध्यक्ष काल त्याचा भाऊ वारला, आज तुमच्यामध्ये तो सामील होतो. एकीकडे दुःख आहे, एकीकडे तुमचा साथ आहे. काय भावना असेल त्याच्या मनामध्ये उठत असतील. आणि हे असं ध्येय घेऊन जो माणूस पुढे जातो ना त्याला आपल्या सर्वांनी साथ दिली पाहिजे. हे आपलं काम आहे. याच्याच बद्दल नाही, अनेकांच्या बद्दल. कधीतरी कुणाच्या दुःखात जाणं, कधीतरी कुणी काय असेल त्याच्या सुखादुखात सहभागी व्हायला. हे कुटुंब, पत्रकारचं कुटुंब हे असं इतकं मोठं कुटुंब आहे. महाराजांचं तरी ठीक आहे, त्यांचे शिष्य कमी असतील, परंतु हे जे आहेत ना हे मोबाईलपेक्षा फास्ट चालणारे तुम्ही लोक आहात. ते व्हॉट्सअप ग्रुप वगैरे वर असतं ना, त्याच्यापेक्षा फास्ट तुम्हाला तुमची तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता. म्हणून तुमच्या शब्दाला किंमत आहे आणि त्या किमतीला तेवढं महत्व असलं पाहिजे. संजय शिरसाट काय बोलला ह्याच्यापेक्षा संजय शिरसाट कसं काय नेमकं त्याच्यात काय आहे तर तुम्ही बातमी काढा ना. नसता संजय शिरसाट बजा दोस्त आहे असं न करता एखाद्याचं आयुष्याशी खेळण्यापेक्षा एखाद्याचं आयुष्य चांगलं करण्यासाठी जर आपली कलम जर त्या ठिकाणी वापरली तर मला वाटतं त्याच्या त्याच्यापेक्षा आनंद दुसरा कोणता नसणार आहे. तुम्ही क्रांती घडवणार जसे लोक आहात, तसा समाज घडवणार जसे लोक आहात, त्याच पद्धतीने या समाजातला एक घटक म्हणून तुम्ही त्या प्रवाहामध्ये चालणारे सुद्धा एक घटक आहात. म्हणून त्यांच्या प्रवाहाबरोबर चालताना आपण सुद्धा काय आपण देणे आहोत. समाजाचं देणं फक्त पुढाऱ्यांचंच असतं असं भाग नाही, तर समाजामधला हा जो पत्रकार आहे या पत्रकाराचं सुद्धा सगळ्यात मोठं देणं आहे. हा दिशा देतो. आजकाल चौथा स्तंभ म्हणतात, परंतु तो कितपर्यंत आता मजबूत आहे, त्याला किती वाळवी लागली हे सुद्धा पाहावं लागेल. कोणते चॅनल कुणी घेतले, कोणत्या चॅनलाची भूमिका काय हे आता आता पत्रकार ठरवत नाही, तर मालक ठरवत असतो. आणि जेव्हा मालक ठरवतो त्याच अँगलनी पत्रकाराला काम करावं लागतं. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.
हे टाळता येणार नाहीये. हे तुमचं माझ्या मर्जीनुसार चालत नाहीये. माझा टीआरपी किती असला पाहिजे हे ठरवणारा मी मालक आहे आणि तो टीआरपी वाढवायचं काम तुमचं आहे. ही जी काय भूमिका आता बदलतं समीकरण आहे, या समीकरणामध्ये तुम्ही इतक्या धैर्याने काम करतात, मला कौतुक वाटतं. राजकारणात सुद्धा असं होत नाही. आम्हाला तरी बोलायला थोडी संधी आहे, तुम्हाला तर बोलायची सुद्धा संधी नाही, म्हणून किती शांत बसलेले आहात तुम्ही. हे तुमचं दुःख फक्त मी मांडायचा प्रयत्न केलो. संपादक किती ऐकतील मला माहीत नाही, परंतु तुमच्या मनातल्या भावना मला वाटतं आम्ही जे मांडल्या तशाच असाव्यात असं माझं मत आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाला माझ्यासारख्याला बोलून बंडखोर म्हणा, वादग्रस्त म्हणा, बदनाम हो लेकिन नाम हो, उद्याची हेडलाईन मी काल एका ठिकाणी बोललो तसंच, एका असं सहज बोलता बोलता पुण्याच्या प्रेसला बोललो, राजकारणामध्ये सर्वजण सगळं एक असलं पाहिजे, एक नातं आपण टिकलं पाहिजे. मला जर उद्या उद्धव ठाकरेंनी जर बोलवलं तर मी जाईन, तर बाजू बाजूला मागं असलेला पत्रकार म्हणतो, काय बोलले ऐकलं का तू, उद्या जर उद्धव ठाकरेंनी बोलवलं तर जाईल. अरे मी ऐकलं, अरे म्हणजे फसलो आपण. मी म्हणतो असं समजू नका. पटकन कसं मी ऐकल्याबरोबर त्याला कव्हर केलं. म्हणलं असं समजू नका की त्यांनी बोलवलं म्हणून गेलो मग संजय शिरसाट पळाले असं काहीतरी होईल असं काही समजू नका. एवढंच कॉन्शियस राहावं लागतं. नसतं त्याच्यावर चर्चा सत्र सुरू झालं असतं, कौशिक मॅडमनी बोलवलं असतं, एबीपी माझ्या कट्ट्यावर थोडं येता का, बाई बोलायला लय शांत आणि सोबर बोलते, इतकी मवाळ बोलते, परंतु जिथे वाजवायची तिथे सोडत नाही. चॅनलमध्ये मी आता आजकाल दोन तीन चॅनल पाहतो ना, तर त्या चॅनलमधल्या महिला, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एवढी बी आमची काढत जाऊ नका हो. राजकारणामध्ये आलेत म्हणून काय झालं, करोडोची संपत्ती लुटून, हे बघा हे आमदार हे मंत्री काल झाले सामाजिक न्याय मंत्री. अरे थोडं विचारा तर खरं आम्हाला, कधीतरी आम्हाला विचारा तर खरं, तो प्रश्न काय रे बाबा, मस्त हाल झाले. आयुष्याचे बेचाळीस वर्ष आमचे कसे गेले हे कधी विचारले का तुम्ही? बेचाळीस वर्षाचा प्रवास कधी विचारला? टीका करणं सोपं आहे, घरापासून बेचाळीस वर्ष दूर राहून काम करणं हे ज्याचं त्याला कळतं. हे दुःख कधीतरी पाहायचा प्रयत्न करा ना. एका दिवसात होतं, एका क्षणात होतं. हा काय अलाउद्दीनचा चिरा का घासला का चालू झाला?
अपमान आम्हालाही सहन करावा लागला. माझा तर धर्मवीर तुम्ही पाहिला असेल, गेटच्या बाहेर मी उभा राहिलो. याचं काही महत्व नाही तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये. परंतु एखाद्याला डायरेक्ट उचलायचं द्या एका चौकड दाखायचं कट कटघरे में, आणि याच्यासारखा बदनाम माणूस जगात कोणता दुसरा नाही होऊच शकत नाही, असं जे काही प्रेडिक्शन करतात त्या टायमाला इतरांना काही त्रास होत असेल याची जाणीव सुद्धा झाली पाहिजे. तुमच्या लेखणीतून एखादा निघणारा एखाद्याचं शाबासकी निश्चित त्याला मोठंही करते, परंतु तुमच्या लेखणीतून निघालेला एखादा वाईट शब्द माणसाचं आयुष्य सुद्धा बर्बाद करू शकते, हे तुम्ही लक्षात ठेवा, हे कधीही विसरू नका. म्हणून तुम्हाला नमस्कार केलेलाच बरा. पत्रकार आले का आमच्या घरी पुढारी काय करतात, चहा घेतला का, चहा नाश्ता आण त्यांना, उगाच उगाच उद्याची हेडलाईन दुसरंच काही नाही टाकू. म्हणून पत्रकाराला घाबरतात यासाठी की त्याच्याकडे असलेली ताकद जी आहे ना, त्यांनी जर वापरायचं ठरवलं तर तो चांगल्या प्रकारे वापरू शकतो. आणि मग नको ना दुश्मनी. म्हणून आमच्यासारखा कधी कधी मग पत्रकार टाळायला सुरुवात करतो. मग वानखडेसारखे म्हणतात आमच्या टी आर पी वाढवणारे संजय शिरसाट आजकाल दिसत नाहीत. अरे मग दिसत करता काय, तो माझेच वाद व्हायला लागले तर मी कुठं दिसू. म्हणून हे काळानुसार सगळं चालत असतं. तुम्ही सुद्धा हिंमत हारू नका. तुमच्यासाठी करायला माझ्याकडे सुद्धा जे काही अधिकार असतील, आणि मला थोडंसं माझा स्वभाव असल्यामुळं, माझा स्वभाव तसा असल्यामुळं एक बंडखोर प्रतिमा जरी असली तरी मी त्याला घाबरत नाही. मला असं वाटतं जे जे आपल्याकडून होईल ना, करायची संधी आहे ना, ते केलंच पाहिजे. नसतं ही दुसरी संधी तुमच्या आयुष्यात येणे नाही. म्हणून मी तुमच्या बरोबर सतत आहे, सतत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.